नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न कॉमर्सचे विद्यार्थी, बँकिंग परीक्षा देणारे विद्यार्थी, अकाउंटिंग, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आज या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्नांवर चर्चा करूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक एक, भारताची पहिली मोबाईल बँकिंग सेवा कोणी सुरू केली? भारताची पहिली मोबाईल बँकिंग सेवा. ऑप्शन पहा, I C I C I bank, S B I, H D F C bank, Axis bank. विद्यार्थी मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं, आपण सर्व बँकांचे फुल फॉर्म हे देखील लक्षात ठेवावे, कारण परीक्षेला आपल्याला बँकांचे फुल फॉर्म देखील विचारलं जाऊ शकतं. जसे की I C I C I बँकेचं फुल फॉर्म सांगा, एच डी एफ सी बँकेचं फुल फॉर्म सांगा, बरोबर आहे. अशा प्रकारचे जे बँकेचे शॉर्ट फॉर्म आहेत त्याचे फुल फॉर्म आपण व्यवस्थित अभ्यास करून जाणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारताची पहिली मोबाईल बँकिंग सेवा कुणी सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे I C I C I bank, option क्रमांक ए. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक दोन या ठिकाणी बघा, भारतातील पहिली इंटरनेट बँकिंग सुरू करणारी पहिली बँक. बघा, भारतातील पहिली इंटरनेट बँकिंग सुरू करणारी बँक कोणती आहे? ऑप्शन पहा परत एकदा, I C I C I bank, S B I, P N B आणि ॲक्सिस बँक. पी एन बी म्हणजे पंजाब नॅशनल बँक. अशा पद्धतीने आपण फुल फॉर्म देखील लक्षात ठेवावेत. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, I C I C I bank. तर भारताची पहिली इंटरनेट बँकिंग सुरू करणारी पहिली जी बँक आहे ती बँक आहे I C I C I bank. I C I C I bank ही खाजगी बँक आहे. सर्वात मोठ्या बँकामध्ये खाजगी बँका, त्यामध्ये H D F C bank, Axis bank आणि I C I C I bank अशा या बँकांचा क्रम लागतो. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक तीन. तिसरा प्रश्न बघा, भारतातील पहिली म्युच्युअल फंड कंपनी कोणी सुरू केली? प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवायचा मित्रांनो, व्यवस्थित वाचायचं आणि मगच आपण ते उत्तर टिकमार्क करावेत.
बऱ्याच वेळा काय होतं, आपण प्रश्न व्यवस्थित वाचत नाहीये आणि त्यामुळं उत्तर त्याचे येत असून सुद्धा आपण चुकीचे उत्तर टिकमार्क करतो. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक प्रश्न वाचावे आणि मगच आपण ते उत्तर टिकमार्क करावेत. बघा, भारतातील पहिली म्युच्युअल फंड कंपनी कोणी सुरू केली? ऑप्शन पहा, यू टी आय म्हणजे Unit Trust of India, S B I, L I C आणि I C I C I. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, U T I, Unit Trust of India. ह्याच बँकेचं पुन्हा नामकरण होऊन ॲक्सिस बँक, म्हणजे सध्याचं जे ॲक्सिस बँक आहे त्याचं पूर्वीचं नाव यू टी आय असं होतं, युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया. लक्षात ठेवा, हे पण महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक चार, भारतातील पहिली बँक ज्याने क्रेडिट कार्ड आणली. बघा विद्यार्थी मित्रांनो, क्रेडिट कार्ड सुरू करणारी पहिली बँक कोणती असा प्रश्न आहे. ऑप्शन पहा, Central Bank of India, S B I, I C I C I bank आणि पी एन बी म्हणजे पंजाब नॅशनल बँक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. पहिली बँक ज्याने क्रेडिट कार्ड सुरू केली त्या बँकेचं नाव आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न पाचवा बघा, भारतातील पहिली बँक ज्याने डेबिट कार्ड आणली. बघा विद्यार्थी मित्रांनो, डेबिट कार्ड सुरू करणारी पहिली बँक. क्रेडिट कार्ड आता आपण त्याचा प्रश्न बघितलं, त्याचं उत्तर होतं सेंट्रल बँक ऑफ इंडिया. आता डेबिट कार्ड बघा, City Bank, S B I, I C I C I bank आणि ॲक्सिस बँक. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सिटी बँक. सिटी बँक या बँकेने पहिल्यांदा डेबिट कार्ड ही सेवा सुरू केली. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिली बँक जी I S O. बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं फुल फॉर्म देखील लक्षात ठेवा, I S O प्रमाणित झाली. बघा option, option A Canara bank, option B S B I, P N B आणि I C I C I bank. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भारतातील पहिली बँक जिने I S O प्रमाणित झाली तर ती बँक आहे कॅनरा बँक. कॅनरा बँक या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. I S O म्हणजे याचं फुल फॉर्म लक्षात ठेवा, इंडियन स्टँडर्ड ऑर्गनायझेशन. ठीक आहे, पुढे बघा प्रश्न क्रमांक सात, पहिली बँक ज्याने क्यू आर कोड, आपण जे आज क्यू आर कोडच्या माध्यमातून पेमेंट करतो, बरोबर आहे, तर ते कुणी सुरू केली? पहिली बँक ज्याने क्यू आर कोड सुरू केली.
ऑप्शन पहा, H D F C bank, Axis bank, S B I आणि I C I C I bank. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, H D F C bank. H D F C बँकेचं फुल फॉर्म देखील लक्षात ठेवा, हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन. आपल्याला परीक्षेला अशा प्रकारचे फुल फॉर्म देखील विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे प्रत्येक बँकांचे फुल फॉर्म देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक आठ. पहिली बँक ज्याने बायोमेट्रिक ए टी एम सुरू केले. Biometric A T M, Dena bank, S B I, I C I C I आणि ॲक्सिस बँक. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे देना बँक. देना बँकेने पहिल्यांदा बायोमेट्रिक ए टी एम या ठिकाणी सुरू केली आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे देना बँक. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक नऊ. पहिली बँक ज्याने व्हॉट्सअप पे सुरू केली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे व्हॉट्सअप वापरतो आज आपल्याला तिथेही पेमेंट करता येतं व्हॉट्सअप ॲपमध्ये, तिथेही व्हॉट्सअप पे आहे, तिथूनही आपण पेमेंट करू शकतो. तर पहिल्यांदा कुणी सुरू केली बघा, I C I C I bank, Axis bank, S B I आणि एच डी एफ सी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पहिला ऑप्शन क्रमांक एक, I C I C I bank. या बँकेने सुरुवातीला व्हॉट्सअपवरून पेमेंट करण्याची सुविधा सुरू केली आहे. त्यानंतर पुढे पाहूयात आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. पहिली बँक ज्याने चोवीस गुणिले सात म्हणजेच आठवड्याचे सातही दिवस आणि चोवीस तास सेवा, त्याला आपण चोवीस गुणिले सात असं म्हणतो. आठवड्याचे सातही दिवस आणि चोवीस तास ई बँकिंग सुरू केली. बघा ऑप्शन पहा, Citi bank, S B I, I C I C I आणि ॲक्सिस बँक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते सिटी बँक. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंग या घटकावर आधारित दहा महत्त्वपूर्ण प्रश्नावर आपण या ठिकाणी चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि त्याचबरोबर आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपलं My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, My Commerce Lab, तुम्ही तिथेही जॉईन होऊ शकता. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये My Commerce Lab Telegram चॅनलची लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही जॉईन व्हा किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्रामच्या चॅनलमध्ये सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab असं सर्च करा आणि तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. अशाच प्रकारच्या सर्व अपडेट, नोटिफिकेशन, व्हिडिओज पाहत राहा, आपले ज्ञान वाढवा आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.